हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे. नवीन वर्षाचा पहिला दिवस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोली जिल्ह्यात घालवला. त्यांच्या उपस्थितीत जहाल नक्षली तारक्कासह अकरा नक्षलवाद्यांनी शरणागती पत्करली. देशाच्या स्वातंत्र्यानंतर सत्याहत्तर वर्षात प्रथमच अहेरी ते गर्तेवाडा अशा बस सेवेचा त्यांनी शुभारंभ केला आणि बसमधून प्रवासही केला. लॉईडच्या विविध उपक्रमांचा शुभारंभही त्यांनी केला. यातून सहा हजार दोनशे कोटी रुपयांची गुंतवणूक होत असून चार हजारांहून अधिक रोजगार निर्मिती होत आहे. गडचिरोली जिल्ह्यात आगमन झाल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस थेट ताडगुडा ब्रिज इथं गेले. गट्टा गर्देवाडा वांगेतुरी मार्ग तसंच ताडगुडा पुलाचं त्यांनी लोकार्पण केलं. पेनकुंटा इथं त्यांनी जवानांशी आणि ग्रामस्थांशी संवाद साधला. हा परिसर अतिदुर्गम मानला जातो. थेट मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी जात एक वेगळा संदेश दिला. या भागात जाणारे ते पहिलेच मुख्यमंत्री आहेत. त्यानंतर दुपारी कोनसरी इथं लॉईड्सच्या विविध उपक्रमांचा त्यांनी शुभारंभ केला. यात कोनसरी इथं D I I plant, pellet plant आणि स्लरी पाईपलाईन, हेडरी एटापल्ली इथं iron ore grinding plant, Vanya garment unit याचा समावेश आहे. शिवाय लॉईड्स काली अम्मल हॉस्पिटल आणि लॉईड्स राज विद्यानिकेतन सीबीएसई शाळेचा शुभारंभही त्यांनी केला. पोलिसांसाठी निवासस्थानं, जिमखाना, बालोद्यान इत्यादींचंही लोकार्पण करण्यात आलं. कामगार आणि पूर्वाश्रमीच्या नक्षलवाद्यांना कंपनीचे एक हजार कोटी रुपयांचे शेअर्स प्रदान करून एक प्रकारे मालकी देण्याचाही स्तुत्य उपक्रम लॉईड्सनं हाती घेतला. हे शेअर्स मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. गडचिरोलीत ग्रीन मायनिंगचाही शुभारंभ करण्यात आला. ग्रीन मायनिंगचा प्रयोग गडचिरोलीत प्रथमच राबवण्यात येत आहे. गोंडवाना विद्यापीठ ऑस्ट्रेलियन विद्यापीठाशी एक करार करणार असून त्यातून मायनिंगशी संबंधित सर्व अभ्यासक्रम सुरू करण्यात येतील. यातून गडचिरोलीतील तरुणांना रोजगार मिळणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिली. दरवर्षी नक्षलवादी दोन ते आठ डिसेंबर या कालावधीत पीएलजीए सप्ताह साजरा करतात. या सप्ताहात ते हिंसक कारवाया करतात, परंतु यावेळच्या सप्ताहात पोलिसांच्या सतर्कतेमुळे कुठंही अनुचित घटना घडली नाही. विशेष म्हणजे याच पीएलजीए सप्ताहात नक्षल्यांच्या भामरागड दलमची सदस्या तारा उर्फ ज्योती कुळमेथे हिनं पोलिसांपुढे आत्मसमर्पण केलं. त्यानंतर रामसू पोयाम आणि रमेश कुंजाम हे दोन जहाल नक्षलीही पोलिसांना शरण आले. तीन डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिनानिमित्त जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाच्या वतीनं एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार रामदास मसराम, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव आर आर पाटील यांच्या हस्ते दिव्यांग व्यक्तींना युडीआयडी कार्ड, रेल्वे सवलत प्रमाणपत्र, विविध साहित्य आणि उपकरणांचं वाटप करण्यात आलं. चार डिसेंबरला सकाळी गडचिरोलीसह आरमोरी, कोरची, अहेरी आणि सिरोंचा तालुक्यात भूकंपाचे धक्के जाणवल्यानं नागरिक भयभीत झाले. चार डिसेंबरला गडचिरोली तालुक्यातील पारडी इथून जिल्हा आरोग्य अधिकारी डॉ प्रताप शिंदे यांच्या हस्ते राष्ट्रीय जंतनाशक दिनाचा शुभारंभ करण्यात आला. या दिवशी जिल्ह्यातील दहा तालुक्यांमधील एक ते एकोणवीस वयोगटातील एक लाख बहात्तर हजार बालकांना आरोग्य विभागाच्या वतीनं जंतनाशक गोळी देण्यात आली.
गडचिरोली इथल्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाच्या वतीनं गडचिरोली इथं प्रकल्पस्तरीय तीन दिवसीय क्रीडा संमेलन पार पडलं. या संमेलनात कारवाफा, भाडभिडी, सोडे, अंगारा आणि कोरची या पाच बिटांतील चोवीस शासकीय आणि सतरा अनुदानित अशा एकूण एक्केचाळीस आश्रमशाळांतील एक हजार शंभर खेळाडू सहभागी झाले होते. पुणे इथं सात ते बारा डिसेंबर या कालावधीत एकोणीसाव्या राज्यस्तरीय महाराष्ट्र राज्य पोलीस कर्तव्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात गडचिरोली पोलीस दलातील हनी नामक श्वान कांस्य पदकाचा मानकरी ठरला. सोबतच बॉम्ब शोधक आणि नाशक पथकातील अंमलदार धम्मदीप मेश्राम हे रजत तर हवालदार पंकज हुलके कांस्य पदकाचे मानकरी ठरले. राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी सतरा डिसेंबरला भामरागड तालुक्यातील अतिसंवेदनशील पेनगुंडा इथल्या पोलीस मदत केंद्र आणि लाहेरी उपपोलीस ठाण्याला भेट दिली. डिसेंबरच्या अखेरच्या सप्ताहात जिल्हाधिकारी संजय दैने यांचं स्थानांतरण करून अविशांत पांडा यांची नियुक्ती करण्यात आली. सव्वीस डिसेंबरला पांडा यांनी जिल्हाधिकारी पदाची सूत्र स्वीकारली. अकोला इथल्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात सत्तावीस ते एकोणतीस डिसेंबर या कालावधीत राज्यस्तरीय ॲग्रोटेक दोन हजार चोवीस हे कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. त्यात कृषी विज्ञान केंद्र दालन गटात गडचिरोलीच्या कृषी विज्ञान केंद्रानं द्वितीय क्रमांक पटकावला. महिन्याअखेर केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ दोन दिवसीय दौऱ्यावर आले होते. त्यांनी आकांक्षित जिल्ह्यात झालेल्या विकास कामांचा आढावा घेतला. आताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे. वाचक स्वर वीणा डोंगरवार.